श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या तेरा मार्चला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे होळी. होळी हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा दिवस असतो. होळीच्या दिवशी अनेक प्रकारच्या ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात, नकारात्मक शक्ती संपवण्यासाठी अनेक प्रकारचे प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख, संकटे, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्यात. त्याचबरोबर आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळावं, आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, यासाठी गुरुवारी आपल्याला होळीच्या दिवशी हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एक सुपारीचा अत्यंत प्रभावी हा उपाय जर आपण केला तर सर्व कामात यश मिळेल, आपल्या जीवनातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होतील. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. होळीच्या दिवशी आपण अनेक प्रकारच्या उपासना, आराधना करत असतो. होळी हा दिवस तंत्र, मंत्र आणि साधनेसाठी खूप प्रमुख मानला जातो. होळीच्या दिवशी जी लोक बघा तंत्र मंत्र करतात तर ती रात्रभर आपली साधना करत असतात आणि आपल्या शक्ती ज्या आहेत तर त्या जागृत करत असतात. पण होळीचं जे सर्वसामान्य लोक आहेत तर ते कशा पद्धतीने उपयोग करून घेतात, तर या दिवशी ते आपल्या घरातील नकारात्मकता संपवण्यासाठी, घरातील दोष संपवण्यासाठी होळीमध्ये काही वस्तू अर्पण करत असतात. त्यामध्ये मग आपण बघा गहू, बाजरी, वाटाणा, हरभरा या वस्तू अर्पण केल्या जातात, बतासे अर्पण केले जातात, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीसाठी गोमती चक्र अर्पण केले जाते, नारळ, सुकं खोबरं या सर्व वस्तू आपण होळीच्या दिवशी अर्पण करत असतो आणि होळीची पूजा करत असतो. आता हा जो होळीचा दिवस असतो तो तो असत्यावरती सत्याचा विजय आणि त्याचबरोबर अधर्मावरती धर्माचा विजय म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या दिवशी घरामध्ये काही प्रमुख नियम आपल्याला पाळायचे असतात. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे घरामध्ये या दिवशी पती पत्नीमध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपला जो एखादा शत्रू असेल, तुम्हाला असं वाटत असेल की त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल काहीतरी वाईट भावना आहे, त्या व्यक्तीच्या जवळसुद्धा या दिवशी जाऊ नये किंवा कोणताही व्यक्ती असेल त्याच्यासोबत चुकून या दिवशी भांडण करू नका. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये तुम्हाला सकारात्मक वातावरण ठेवायचे असते. त्याचबरोबर बघा, होळीचा जो दिवस असतो तर तो फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच हुताशनी पौर्णिमा या नावाने देखील ओळखला जातो. त्यामुळे या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा करायची असतात. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही काही स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. त्यामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी तुम्हाला कनकधारा स्तोत्रम, विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, नृसिंह ऋणमोचक स्तोत्र ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. होळीचा हा दिवस नृसिंह भगवानांसाठी सुद्धा समर्पित केलेला असतो, कारण या दिवशी नृसिंह भगवान म्हणजेच भगवान विष्णूंचे जे अवतार होते त्यांनी भक्त प्रल्हादाला या दिवशी वाचवलेलं होतं आणि तेव्हापासूनच होळीचा हा दिवस साजरा केला जातो. त्यामुळे आपल्याला त्यांची सुद्धा म्हणजेच भगवान विष्णूंची सुद्धा आपल्याला पूजा उपासना करायची असते. तर आता या सर्वांसोबतच आपल्याला हा सुपारीचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, सुपारी आपल्या हिंदू धर्मामध्ये किती महत्त्वाची असते. सुपारीला आपण श्री गणेशाचं स्वरूप मानत असतो आणि प्रत्येकाच्या घरामध्ये सुपारी असते. पूजेमध्ये आपल्याकडे एखादी मूर्ती नसेल किंवा एखादा जर फोटो नसेल तर त्याऐवजी आपण सुपारी ठेवत असतो. तर ह्या सुपारीचा उपाय आपल्याला करायचा आहे. सुपारीमध्ये साक्षात तेहतीस कोटी देवी देवता निवास करत असतात. आता तुम्हाला सुपारी कोणती घ्यायची आहे हेही महत्त्वाचं आहे. इथे तुम्हाला जी लाल कलरची सुपारी असते बघा, तर ती तुम्हाला घ्यायची आहे. तर लाल कलरची सुपारी तुम्हाला कुठे भेटेल, तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य भेटतं तर तिथे तुम्हाला ही लाल कलरची सुपारी मिळून जाईल. होळीच्या दिवशी तुम्हाला ही सुपारी तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आता काय करायचं आहे ते आपण बघूया. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. हा उपाय आपण कशासाठी करत आहोत बघा, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, अनेक प्रकारचे संकटे, दुःख, दोष, अडचणी तुमच्या घरामध्ये सतत येत असेल, त्याचबरोबर मुलांची प्रगती थांबलेली असेल, पतीची प्रगती थांबलेली असेल, त्याचबरोबर घरामध्ये काहीतरी वाईट शक्तींचा प्रभाव तुम्हाला जाणवत असेल, तुमच्या मनामध्ये काहीतरी कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होत नसेल, नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, कर्जमुक्ती, आर्थिक समस्या ह्या ज्या काही तुम्हाला अनेक समस्या येत असतील तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी एक विड्याचं पान जे असतं तर ते देखील तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही सुपारी घ्यायची आहे.
सर्वात प्रथम हा उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी संध्याकाळी पाच ते सातचा जो कालावधी असतो, ज्याला दोधुली बेला म्हटलं जातं, म्हणजेच तिन्ही सांजेची वेळ म्हटलं जातं, ज्या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करत असतात, प्रवेश करत असतात, त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कलरच्या कपड्यावरती तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. पान ठेवत असताना पानाच्या देठाकडचा जो भाग असतो तर तो देवांकडे करायचा आणि पानाकडचा भाग आपल्याकडे करायचा, अशा पद्धतीने ठेवायचं. देवघरामध्ये दिवा, धूप, दीप, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. त्यानंतर मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ नको. आणि हे तांदूळ तुम्हाला त्या पानावरती ठेवायचे आहे. आणि जी सुपारी आपण घेतलेली आहे तर ती एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्या सुपारीवरती तुम्हाला सर्वात प्रथम अभिषेक घालायचा आहे, तो म्हणजे पाण्याने. आता तुम्हाला भगवान विष्णूंची इथे एकशे आठ नावं घ्यायची आहे. आता ही नावं तुम्हाला गुगलवरती किंवा यूट्यूबवरती मिळून जातील. एकशे आठ नावं घेत तुम्हाला त्या सुपारीवरती पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर सुपारी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. हे जे पाणी आहे तर ते तुम्ही नंतर एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता. ही सुपारी त्या पानावरती जे तांदूळ ठेवलेले आहे त्या तांदळावरती ठेवायचे आहे. त्या सुपारीला हंदील, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचं आहे. एखादं फुल व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे बसून काही सेवा करायची आहे, म्हणजेच त्या सुपारीला तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे. अभिमंत्रित करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला नृसिंह ऋणमोचक स्तोत्रमचं एकदा पठण करायचं आहे, एकदा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि विष्णू सहस्रनामावलीचं म्हणजेच भगवान विष्णूंची एक हजार नावं आहे त्यामध्ये, तर त्याचं पठण तुम्हाला करायचं आहे. या तीन सेवा तिथे करायच्या आहे. त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, कर्जमुक्ती, धनप्राप्ती, नोकरी संबंधित जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने आपली सेवा झाली की तुम्हाला त्याला गाठ मारायची आहे आणि ही पोटली जी आहे तर ती संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायची आहे. तुमचं हॉल, किचन, बेडरूम संपूर्ण घरातून फिरवत असताना भगवान विष्णूंचं मनामध्ये आणि माता लक्ष्मीचं मनामध्ये स्मरण करत राहायचं आहे. माझी ती इच्छा पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे. आणि संध्याकाळी तुम्ही ज्या वेळेस होळी पेटवणार आहात तर त्या पेटत्या होळीमध्ये तुम्हाला ही पोटली अर्पण करायची आहे आणि माझी ती इच्छा जी आहे तर ती पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला मनामध्ये ठेवायचा आहे. अगदी साधा सोपा असा हा उपाय आहे तर तो तुम्ही करून बघा, नक्कीच तुमची ती इच्छा पूर्ण होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.